आपण पाहताय India Maharashtra News, आवाज सत्यतेचा, राष्ट्रहिताचा.
आम्ही बाबासाहेबांना मानणारे, बाबासाहेबांच्या विचारांनी अभिप्रेत असणारे भीमसैनिक आहोत. कुठलाही कायदा हातात घेणं हे आम्हाला अजिबात आवडत नाही. कायद्याला मानणारे आम्ही सर्व भीमसैनिक कार्यकर्ते आहोत. तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगेन, आजचं हे जे आंदोलन होतंय, हा जो घंटानाद करावा लागतोय, खरं तर पोलीस स्टेशनचा जो तपास होता आणि या पोलीस स्टेशनच्या नाकर्तेपणामुळं ना इलाज असतो आज आपणाला या ठिकाणी हे घंटानाद आंदोलन करावं लागतंय. जे झोपी गेलेले पोलीस आहेत, जे झोपेचे ज्यांनी सोंग घेतलेलं आहे, या पोलीस प्रशासनाला जागे करण्यासाठी हे आजचं हे घंटानाद आंदोलन या ठिकाणी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे तालुका प्रमुख सागरजी यादव यांच्या नेतृत्वाखाली या घंटानाद आंदोलनाचं आयोजन केलं. या आंदोलनासाठी या सर्व विभागातून अनेक विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी सहभागी झालेले आहेत. खरं तर महाराष्ट्रामध्ये या घटनेचे अत्यंत तीव्र असे पडसाद उमटलेले आहेत. ही जी घटना शेजारच्या गावामध्ये घडलेली आहे, अतिशय भयानक अशी घटना आहे. मात्र एवढी क्रूर घटना घडून सुद्धा इथल्या पोलीस प्रशासनानं पूर्णपणे झोपेचं सोंग घेतलेलं आहे. आम्ही या माध्यमातून त्यांना जागे करायला आलेलो आहोत. आत्ता आम्ही त्यांना इंटिमेशन देतो की आत्ता तरी आपण जागे व्हा आणि बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाप्रमाणे या घटनेच्या मुळाशी जाऊन सखोल चौकशी करावी. कुठलाही लहान मुलाला जरी विचारलं की विक्रम भैयाचा ही हत्या ही एकटी व्यक्ती कधीच करू शकत नाही. या तरुणावर झालेले जे 20-22 वार आहेत, हे वार एकटा व्यक्ती कधीच करू शकत नाही. हे तुम्हाला आम्हाला सर्वांना ज्ञात आहे. मात्र याचं कोडं इथल्या प्रशासनाला का उलगडत नाही आणि त्यांना हे कोडं उलगडावं, संबंधित घटनेतील आरोपी त्यांनी तात्काळ अटक करावेत आणि म्हणून सागर भाऊ यादव यांच्या नेतृत्वाखाली आजचं हे घंटानाद आंदोलन केलेलं आहे. यानंतर मी इथल्या पोलीस प्रशासनाला एक विनंती करणार आहे की गेल्या 8 दिवसापूर्वी आम्ही निवेदन दिलेलं आहे, मात्र निवेदन दिल्यानंतर इथला जो भीमसैनिक आहे या भीमसैनिकांना थोडंसं दाबण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यांच्या वेगवेगळ्या पद्धतीने दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय. मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून या प्रशासनाला विनंती करतोय, आम्ही पुन्हा सांगतो की आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारे भीमसैनिक आहोत, आम्ही बाबासाहेबांचा कायदा मानणारे भीमसैनिक आहोत. त्यामुळं आमची विनंती आहे की इथल्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला, कुठल्याही संघटनेतील कार्यकर्त्याला त्याच्यावर जर दबाव येत असेल तर पोलीस प्रशासनानं त्याच्यावर तात्काळ खरं तर त्याच्यावर अटकाव घालावा. आम्ही सर्व भीमसैनिक हे न्यायालयाचा कायम आदर करतो. आम्ही हे आजचं जे घंटानाद आंदोलन आहे, आम्ही आता घंटानाद आंदोलन घेतलंय, परंतु घंटा वाजवून सुद्धा झोपेचं सोंग घेतलेलं हे पोलीस प्रशासन जागं झालं नाही. तर येत्या 17 तारखेला, येत्या 17 तारखेनंतर आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब पुणे यांच्या दालनासमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन हे करणार आहोत. माझी पुनश्च संबंधित अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण या घटनेच्या मुळाशी जावं आणि आपण जे आरोपी आहेत त्या आरोपींना तात्काळ अटक करावी. मात्र आरोपींना तात्काळ अटक करण्यामध्ये जर विलंब केला तर मात्र येतो खाली झाके पिक्चर आधी बाकी, आमच्यातला भीमसैनिक एकदा जर जागा झाला तर मात्र त्या मुळाशी गेल्याशिवाय राहणार नाही. आणि मी एवढंच सांगेन की आमच्या विक्रम भैयाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी सर्वच संघटनांचा या ठिकाणी आदर करतो. सर्व संघटनांच्या वतीनं, बाबासाहेबांना मानणाऱ्या ज्या संघटना आहेत त्या सर्व संघटनांच्या वतीनं इथून पुढे सुद्धा तीव्र शेवटच्या क्षणापर्यंत तीव्र लढा घेणार आहोत. सागर भाऊ यादव यांनी खरंच चांगलं पाऊल उचललेलं आहे आणि ही जी लढाई आहे ती लढाई त्यांनी हातात घेऊन मी सागर भाऊंना कायम सागर भाऊंच्या आपण सर्व पाठीशी राहू आणि इथून पुढील सर्व आंदोलनाला आपण त्यांच्या सोबत राहू, एवढीच मी आपणा सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि प्रशासनाला या ठिकाणी मी शेवटचा इशारा देतो की आरोपींना तात्काळ अटक करावी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विक्रम भैयाला न्याय मिळालाच पाहिजे. विक्रम भैया गायकवाड यांना न्याय मिळालाच पाहिजे.
तिथे ये पुढे.
कॅमेरेवाले मागे या ना थोडंसं, सगळ्यांना घेता येईल.